ram krishna hari. जगद्गुरु श्री संत तुकोबाराया अभंग गाथा अभंग 570. आमुची कृपाळू तू होसी mauli, विठ्ठले सावली शरणागत, प्रेमपानास्तनी सदा सर्व काळ. दृष्टी हे निर्मळ अमृताची, भूकतान दुःख वाटो नेदिसीन, अंतरीचा गुण जाणोनिया. आशा तृष्णा माया चिंता दवडी दुरी, ठाव आम्हा करी खेळावया. तुका म्हणे लावी संतांचा सांगात, तेथे नपवे हात कळी काळाचा. हे विठू mauli, तू आमची कृपाळू माय आहेस. संसार दुःखाने श्रम झालेले दीनदुबळे तुला शरण येतात, त्यांना तू प्रेमाची सावली देतेस. विठाई प्रेम आणि करुणा यांनी तुझे दोन्ही स्तन भरलेले आहे. तुझी दृष्टी अमृतमय असते. तू आपल्या लेकराचे मनोगत जाणून तहान भुकेचे कष्ट देत नाहीत, त्यांच्या अंतःकरणातील इच्छा ओळखून त्या पूर्ण करतेस. हे माते, तू आमच्या अंतरातील आशा, तृष्णा, चिंता, माया हे विकार घालवून तुझ्या स्वरूपी भक्तीने खेळण्यासाठी जागा दे. तुकाराम maharaj म्हणतात, देवा आम्हाला संतांची संगत दे, कारण तेथपर्यंत काळाचे हात पोचत नाही. 571. जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, लाभतो विशेष संत संगे. पूर्वपुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. भाग्य तरी नवे धन पुत्रदारा, निकटवास बरा संतापायी. तुका म्हणे हेची करावी मिरासी, बळी संतांपाशी द्यावा जीव. कोठेही गेले तरी आपले प्रारब्ध कर्म आपल्याबरोबरच असते. कमी जास्त प्रमाण असेल, पण सर्वांना सुखदुःखाचे भोग भोगावे लागतात. प्रारब्धाप्रमाणे काही लाभ होतात, परंतु विशेष लाभ संत संगतीने होतो. आपली पूर्वपुण्य सानुकूल असतील तर परमार्थ घडेल, सर्व सुखाचा लाभ होईल आणि त्यामध्ये खंड पडणार नाही. संतांचा योग घडणारे बीजच उत्पन्न होणार नाही. जीवनात पुत्र, पत्नी, द्रव्य यांचा लाभ म्हणजे मोठे भाग्य असा समज आहे. पण खरे भाग्य संतांचा सहवास आणि त्यांची सेवा करण्याची संधी यामध्ये आहे. तुकाराम maharaj म्हणतात, मला संत संघ लाभला हीच वतनदारी करावी आणि हा जीव संतचरणी समर्पण करावा. 572. आता काही सोसन करी आणिक, धरीन ते एक हेची दृढ. जेणे भवसिंधू उतरिजे पार, तुटे हा दुस्तर गर्भवास. जोडीन ते आता देवाचे चरण, अविनाश धन परमार्थ. तुका म्हणे बरा जोडला हा देह, मनुष्यपण इहलोका आले.
तुकोबाराय म्हणतात, आता मी आणखी कोणतीही हाव धरणार नाही, केवळ विठोबाचे चरण दृढ धरीन. त्यामुळे संसार सागर तरुण जाता येते आणि कठीण असा गर्भवास तुटतो. देवाचे चरण म्हणजे अविनाशी परमार्थ धन, आता त्याचीच प्राप्ती करून घेईन. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्लभ असा मनुष्य देहाचा लाभ होऊन मी मृत्यूलोकात आलो, हे फार चांगले झाले. 573. जतन करीन जीवे शुद्ध भावे करुणी विठ्ठल विठ्ठल हे धन, जीवन अंतकाळींचे वर्दळ हे संचित सारू बरवा करू उदिमहा. तुका म्हणे हृदय पोटी हे संपुटी साठवू. विठ्ठल हे जीवाच्या अंतकाळी उपयोगी पडणारे अविनाशी धन आहे. हे धन शुद्ध भावाने जतन करून ठेवीन. निरर्थक निरुपयोगी धनसंचय धन धान्याचा साठा करण्याचा व्यापार न करता विठ्ठल धन साठवण्याचा उत्तम व्यापार करू. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल रूपी धन हृदयरूपी पेटीत जपून ठेवू. 574. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे, होय भक्ती कैसा केला होय भक्ती कैसा तैसा, पूर्वी धरावी ते इच्छा, एवढा जगदानी मागे तुळसी दळ पाणी, आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. विठ्ठल देव विश्वव्यापक असा फार मोठा आहे, परंतु भक्ताच्या भावाप्रमाणे अति लहान रूप घेऊन भक्त हृदयी राहतो. भक्तिबळाने त्याला जसा करावा तसा तो होतो व भक्तांनी केलेली इच्छा पूर्ण करतो. सर्व जगताला जीवाचे दान देणारा हा दानी सर्व शक्तिमान प्रभू भक्ताला मात्र तुळशीदल आणि पळीभर पाणी मागतो. असा विश्वव्यापक निर्गुण परमात्मा नामरूपाने सगुण आकारात आला आणि आम्हाला भक्ती करण्यासाठी सोपा झाला, असे तुकाराम महाराज म्हणतात. 575. भाग्य ऐसी झाली जोडी आता घडी न विसंबे, विटेवरी समचरण संती खून सांगितली, अवघे आता काम सारू, हाची करू कैवाड तुका म्हणे खंडू खेपा पुढे पाप पुण्याचा. हो, सुदैवाने विठ्ठल चरणाची प्राप्ती झाली. हा योगायोग मी क्षणभर विसरणार नाही. विटेवर उभा असणाऱ्या विठ्ठलाच्या समचरणाची खूण संतांनी सांगितली आहे. आता सगळीकडे सांसारिक कामे बाजूला ठेवू विठ्ठल भक्ती करण्याचा विचार मनात सतत ठेवेन. तुकाराम महाराज म्हणतात, पाप पुण्यामुळे पुढे होत राहणाऱ्या जन्म मृत्यूचे फेरे नाहीसे होतील. <clears throat> 576. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, आम्हा नारायण तैशा परी, तुका म्हणे एकविध झाले मन, विठ्ठला वाचून नेने दुजे. पतिव्रता धर्म श्रद्धा या बाबतीत आपल्या पतीचे मत प्रमाण मानते, तशी एक निष्ठ भावना आमची नारायणापाशी आहे.
लोभी माणसाला द्रव्याची आवड, तशी आम्हाला नारायणाची आवड आहे. तुकाराम maharaj म्हणतात, माझे मन विठ्ठलाचे ठाई एकनिष्ठ झाले आहे. आम्ही विठ्ठला वाचून दुसरे जाणत नाही. 577. विठ्ठल गीती गावा, विठ्ठल चित्ती ध्यावा, विठ्ठल उभा पहावा विटेवरी. अनाथाचा बंधू विठ्ठल, कृपा सिंधू तोडी भवबंधू यमपाश. तोची शरणागता विठ्ठल मुक्तिदाता, विठ्ठल या संता समागमे. विठ्ठल गुणनिधी विठ्ठल सर्व सिद्धी, लागली समाधी विठ्ठल नामे. विठ्ठलाचे नाम घेता झाले सुख, गोडावले मुख तुका म्हणे. विठ्ठलाला गीतात आळवावे, विठ्ठलाचे चिंतन करावे. देव पहावयास वाटला तर विटेवर उभा असलेला विठ्ठलच डोळ्यांनी पहावा. विठ्ठल हा अनाथाचा जिवलग, कृपेचा सागर असून तो आपल्या परमभक्तांचे संसार बंधन यमपाश तोडतो. विठ्ठल शरण आलेल्या दीनभक्तांना मुक्ती देतो. विठ्ठल सतत संतांच्या संगतीत राहतो. विठ्ठल सर्व गुणांचा ठेवा आहे आणि सर्व प्रकारच्या सिद्धी विठ्ठलच आहे. मला विठ्ठलाच्या नामस्मरणाने समाधी लागली आहे. तुकाराम maharaj म्हणतात, विठ्ठल नामस्मरणाने मला सुख झाले आणि त्या नामस्मरणाची जिभेला गोडी लागली. 578. विठो सापडावया हाती, ठावी झाली एक गती. न धरी भेय चित्ती, बळ किती तयांचे, लागे आपणची हाती. किव भाकावी काकुलती, करी मग चित्ती, असेल ते तयाचे. एकलिया भावबळे, कैसा पडे तो काळे, वैष्णवांच्या मेळे. उभा ठाके हाकेसी, बांधा माझिया जीवासी. तुका म्हणे प्रेम पाशी, न सोडी तयासी, सर्वस्वासी उदार. विठ्ठल हाती सापडण्याची युक्ती मला कळली आहे. आता त्याचे भय मी मनात धरणार नाही. आमच्या भावभक्तीपुढे त्याचे बळ किती पुरेसे पडणार? त्याची कीव भाकावी, मग तो आपल्या हाती लागतो आणि आपल्या इच्छेप्रमाणे सर्व कामे करतो. एकट्याच्या भक्ती सामर्थ्याने तो कालांतराने सापडतो, पण वैष्णवाच्या मेळ्यात भक्ताने हाक मारल्यावर लगेच धावत येतो. तुकाराम maharaj म्हणतात, त्या विठ्ठलाला प्रेमपाशाने माझ्या जीवाला बांधून टाका, मी त्याला कधीही सोडणार नाही. सर्वस्वाचा त्याग करण्याच्या बाबतीत मी उदार झालो आहे. 579. वाट वैकुंठी पाहती, भक्त कैपा येथे येती. तया जन्म मरण खंती, नाही चित्ती परलोक. धन्य धन्य हरीचे दास, तया सुलभ गर्भवास. ब्रह्मादिक करीती आस, तीर्थेवास भेटीची, कथा श्रवण व्हावयास. यमधर्मा थोर आस, पाहे रात्रंदिवस. वाट कर जोडोनी, रिद्धी सिद्धी न पाचारिता.
त्या धुंडीती हरिभक्ता मोक्ष सायुज्यता वाट पाहे भक्ताची. असती जेथे उभे ठेले सदा प्रेम सुखे झाले. आणि काही उद्धरिले महादोषी चांडाळ. सकळ करीती त्याची आस सर्व भावे ते उदास. धन्य भाग त्यास तुका म्हणे दर्शने. हरिभक्त वैकुंठात कधी येतील याविषयी वाट पाहतात, पण भक्ताला परलोक वैकुंठ प्राप्तीची आशा नाही, जन्म मृत्यूची खंत नाही. हरीचे दास धन्य आहेत, त्यांना गर्भवासाचे श्रम वाटत नाही. ब्रह्मादिक त्यांचा भाग्याचा हेवा करतात, तीर्थे त्यांच्या भेटीसाठी आतुर असतात. त्यांच्या मुखातून हरिकथा श्रवण करायला मिळावी म्हणून यमधर्मही इच्छा करतो आणि अहोरात्र त्याच्या भेटीसाठी हात जोडून विनंती करतो. वृद्धी सिद्धी संत सेवेला तत्पर असतात, पण संत त्यांना बोलवत नाही. परंतु त्या मात्र हरिभक्तांची भेट घेण्यासाठी त्यांचा शोध घेतात. सायुज्य मुक्तीचीही हरिभक्तांच्या भेटीसाठी उत्सुक असते. हरिभक्त जेथे असतील तेथे हरिप्रेमाने संतुष्ट असतात आणि आपल्या सहवासाने इतर महापापी दुराचारीचा उद्धार करतात. हरिभक्तांच्या संगतीसाठी, भेटीसाठी सर्वजण उत्कंठित असतात, पण हरिभक्त सर्वांशिवाय उदास असतात, सर्वांविषयी उदास असतात. तुकाराम maharaj म्हणतात, त्याचे दर्शन ज्यांना होते ते खरोखर धन्य आहेत. 580. सोने दावी वरी तांबे तया पोटी, खरियाचे साठी विकू पाहे. पारखी तो जाणे तयाचे जीवींचे, निवडी दोहींचे वेगळाले. क्षीरानिरा कैसे होय एकपण, स्वादी तोची भिन्न भिन्न काढी. तुका म्हणे थिता आपणची खोटा, अपमान मोठा पावविल. सोन्याचा मुलाम दिलेली तांब्याची वस्तू बाजारात विकायला गेला. सुवर्ण पारखी सराफ त्याचा नकलीपणा पारखतात व सोने व तांबे वेगळे करतात. दूध आणि पाणी एकत्र केले तरी स्वादाने ज्ञान असणारा दुधात किती पाणी आहे हे जाणतो. तुकाराम maharaj म्हणतात, जो दांभिक भक्तपणाचे सोंग घेणारा खोटा असेल, खऱ्या संतांपुढे त्याचे नकलीपण उघड होऊन त्याचा अपमान होईल. 581. फोडोनी सांगडी बांधली माझासी, पैलथडी कैसी पावे सहजी. आपला घात आपणची करी, आणि का सांगता नाईक ते तरी. भुके भेने विष देऊ पाहे आता, आपलाची घात करू पाहे. तुका म्हणे एक चालतील पुढे, तयासी वाकडे जाता ठके. नदीच्या प्रवाहातून सुलभतेने तरुण जाण्यासाठी भोपळ्याची सांगड उपयुक्त असते, पण तीच सांगड फोडून पोटाला बांधली तर कशी नदी पार होणार? असे करणारा, दुसऱ्याचे न ऐकणारा आत्मघाती ठरतो. भूक लागली म्हणून एखाद्याने विषारी पदार्थांचे सेवन केले तर तो कसा जिवंत राहील? हा आत्मघातकी नाही का? मोक्ष मार्गावर वाटचाल करणाऱ्याच्या मार्गात अडथळा आणणारे असे आत्मघातकी स्वतःच फसतात. 582.
उपकारासाठी केले उपाय, येणे विन काय चाड आम्हा. बुडता हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनी. तुका म्हणे माझे देखतील डोळे, भोग देते वेळे येईल कळो. आम्ही केवळ जनहितासाठी भक्ती, ज्ञान, वैराग्याचे उपदेशाचे बोल बोलतो आहे. याशिवाय आम्हाला उपदेश करण्याची गरज काय? हे जन संसार दुःखात आकंठ बुडताना पाहवत नाही, त्यांची दया येते म्हणून या उपदेशाची घाई. तुम्ही माझा उपदेश ऐकला नाही तर तुमच्या पापकर्माची फळे भोगताना तुम्हाला आम्ही केलेल्या उपदेशाचे बोल आठवतील. त्यावेळी तुमचा अंधपात आम्ही पाहणारच. आमचे अंतःकरण केवढे व्याकुळ होईल असे तुकाराम maharaj म्हणतात. 583. आठवे देव तो करावा उपाय, एरतेजी वाव खटपटा. होई बा जागा, होई बा जागा. वाऊगा का सिनलासी सिनसील, जाणीवेच्या भारे भवाची ये डोही, बुडसी तो काही निघसीना. तुका म्हणे देवा पावसील भावे, जाणता ते ठावे काही नव्हे. ज्यामुळे देवाचे सतत स्मरण होईल असेच उपाय कर, बाकी निरर्थक खटपटी टाकून दे. तुला वारंवार सांगतो, जागा हो, विचार कर, निष्कारण श्रम कशाला करतोस? ज्ञानाच्या अहंकाराने एक वेळेस भवसागरात बुडलास तर तरणार नाहीस. तुकाराम maharaj म्हणतात, देवाची भेट भक्तिप्रेमाने होते. देव शब्दांना सुद्धा अनाकलनीय आहे. 584. माझ्या मुखा वाटा नयोये वचन, <clears throat> व्हावे हे संतांचे द्रव्य कोणा. <clears throat> फुकाचा विभाग पतन दुःखासी, दोहींमुळे त्यासी तेची साधे. नाईकावी निंदा स्तुती माझ्या काने, सादर या मने होऊनिया. तुका म्हणे देव असाध्य यामुळे, आशा मोहजाळी गुंतलिया. देवा, माझ्या मुखातून कोणाला धनदौलत मिळावी अथवा संतान प्राप्त व्हावी अशी वचने निघू नयेत, कारण संतती आणि द्रव्यप्राप्तीमुळे मनुष्य दुःखाचा भागीदार होऊन भ्रष्ट मार्गी होतो. माझ्या मनाने लक्षपूर्वक आपल्या कानांनी दुसऱ्याची निंदा अथवा स्तुती करू नये, स्तुती ऐकू नये, कारण तेवढा वेळ हरिचिंतनात विना व्यर्थ गेला असे होईल. तुकाराम maharaj म्हणतात, मोह, आसक्ती, आशा यांच्या जाळ्यात अडकले त्यांना देव भेटत नाही. रामकृष्ण hari.